शेतकरी भावांनो बघा, आज मी या शेतामध्ये औषध मारणार आहे. या वावरामध्ये औषध मारणार आज मारायचं आहे. या शेतामध्ये पहिले सोयाबीन होतं, आता याच्यामध्ये ज्वारी पेरणी करायचं आहे म्हणून आज औषध मारणार आहे. बारीक गवत उठलेलं आहे, काँग्रेस आणि आपलं दुसरं गवत आहे, ते औषध मारण्यासाठी आणलेलं आहे. बघा इथं पंप पण आणून ठेवलेला आहे गटार. ते औषध कुठलं आहे तुम्हाला दाखवतो या. का सर्वप्रथम आपलं राऊंडअप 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 आणि आणि दुसरं बघा त्या बाजूला बघा हे टू फोर डी औषध आहे. टू फोर डी औषध हे दोन्ही मिक्स करून फवारणी करायचं आहे. ओके आहे बघा, अर्धा लिटरचा आहे बघा, अर्धा लिटरचा. हे आज फवारणी करणार आहे इथं. आणि राऊंडअप एक लिटरचा आहे. बघू शकता.